जवान
देश तुम्हारे साथ है.
वंदे वंदे नीम का पत्ता कड़वा है,
मातरम, मातरम. पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
भारत माता की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
श्री शिवाजी महाराज की
जय.
अधिकारी.
श्रीमंत आणि पक्षाचा राजकारणाचा विचार न करता एक भारतीय म्हणून इथं जमलेल्या सर्वांचंच मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि करमाळाकर नेहमीच देशप्रेमामध्ये मागे राहिलेले नाही आहेत. धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन, कुठल्याही इतर गोष्टीच्या पलीकडे जाऊन देशप्रेम दाखवणाऱ्या करमाळाकरांनी आज ही जी एकी दाखवली आहे आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या महापराक्रमी सेनेनं जो उत्तुंग विजय मिळवला आहे, ज्याचे पुरावे आपल्या सेनेनं फोटोंसह, त्यांच्या डॉक्युमेंटसह, त्यांच्या GPSच्या लोकेशनसह शेअर केले. खरं म्हणजे याच्यामध्ये ज्या वेळेला एक 2-5% लोक शंका घेतात, त्यावेळेला जे सैन्य स्वतःच्या अस्तित्वाचा, कुटुंबाचा विचार न करता आपल्या सीमेवरती भारताची अस्मिता जिवंत ठेवण्यासाठी लढलं, त्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की आम्ही ज्यांच्यासाठी लढतोय ते लढणं बरोबर आहे का? आज तुम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित राहून करमाळाकर म्हणून देशाच्या पाठीमागं, आपल्या आर्मीच्या पाठीमागं, आपल्या सैन्याच्या पाठीमागं हा जो खूप मोठा पाठिंबा ठेवलेला आहे, हा आपल्या फोटोंसह, आपल्या रॅलीच्या व्हिडिओसह त्या सैन्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण सगळेजण घेतोय. या आपल्या पाठिंब्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि आज ही रॅली इथं संपन्न झाली त्याबद्दल सर्व करमाळाकरांचे मनपूर्वक आभार मानून ही रॅली इथं संपली ते घोषित करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे वंदे वंदे.